तेवीस नोव्हेंबरला उपनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील लोखंडेमाळा भागात असलेल्या एका पेट्रोल पंपावर दरोडा टाकण्यासाठी उपनगर पोलिसांनी अटक केली होती पण यातील मुख्य सूत्रधार सागर म्हस्के हा फरार होता तो नाशिक रोडच्या जयभवानी रोड येथील रहिवासी असून सध्या अहिल्यानगरला आहे आणि नाशिकला येऊन त्याने अनेक गुन्हे केल्यानं पोलिसांना तो हवा होता अखेर हा तपास गुंडाविरोधी पथकाकडे सोपविण्यात आला सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते यांच्यासह पथकानं मानवी आणि तांत्रिक कौशल्य पणास लावून सागर म्हस्के याला संगमनेरच्या गुंजाळवाडी लक्ष्मीनगर येथून ताब्यात घेतलं पोलिसांची चाहूल लागताच त्याने दुचाकीहून पळ काढण्याचा प्रयत्न केला पण तो या, अयशस्वी ठरला सहायक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते हो यांनी याविषयी माहिती दिली आहे जीवित ठार मारण्याचा प्रयत्न दरोडी जबरी चोरी अशा गंभीर स्वरूपाच्या एकूण पाच गुन्ह्यामध्ये पाहिजे असलेला आरोपी व मस्के गँगचा मोरक्या सागर म्हसके याच पकडण्याबाबत मान्य पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सर यांनी गुंडाविरोधी पथकास आदेशित केले होते त्यानुसार आम्ही गुंडाविरोधी पथका सर्व आमदार असं उपनगर पोलीस स्टेशन नाशिक रोड किंवा इतर ठिकाणी माहिती काढून आरोपी सागर मस्केची माहिती काढल्या असता तो संगमनेर शहरात राहतो अशी माहिती मिळाली संगमनेर शहरामध्ये कुठे राहतो याबाबत माहिती नसतानाही आम्हाला मिळालेल्या माहितीची आधारे आम्ही मान्य डीसीपी क्राईम सर श्री प्रशांत बच्चाव सर आणि मान्य एसीपी क्राईम सर श्री संदीप मिटके सर यांना माहिती देऊन त्यांच्या आदेशाने गुंडावरील पथकाचे पोलीस आमदार विजय सूर्यवंशी प्रदीप ठाकरे भूषण सोनोने अक्षय गांगुडे गणेश भागवत व राजेश राठोड असे पथक आम्ही संगमनेर शहरात दिनांक दहा तीन दोन हजार दिनांक अकरा तीन दोन हजार पंचवीस अशी रात्र दिवस रात्र आम्ही त्या ठिकाणी स्थानिक गुन्हेगारांची किंवा स्थानिक लोकांकडून माहिती घेऊन नाशिकमधील असा गुन्हेगार इथे राहतो फिरतो काय बाबत माहिती घेतली असता संगमनेर शहरातील लक्ष्मीनगर या भागामध्ये तो राहत असल्याची आम्हाला माहिती मिळाली त्यानुसार रात्री आम्ही संगमनेर शहरामध्ये लक्ष्मीनगर बुंजारावाडी या भागामध्ये आमचे गुंडावरील पथकाच्या अंमलदारासह सा, आम्ही सापळा रचला असता आरोपी हा त्याला पोलिसांची चावू लागतात आरोपी हा त्याच्याकडे असलेले मोटरसायकल घेऊन पळून जात असताना आम्हाला आढळून आला त्यानुसार आम्ही त्याचा रात्री पाठला करून त्यास त्यास पहाटे चार वाजे दरम्यान आम्ही तालुका संगमनेर येथील लक्ष्मीनगर गुंजरावळी या भागात त्याला गुन पकडले त्या विचारपूस करता त्याच्यावर एकूण पाच गुन्ह्यामध्ये तो फरार असल्याचे आम्हाला माहिती मिळाली त्यामध्ये उपनगर पोलिस स्टेशनचे एकूण गुन चार गुन्हे आहेत त्यामध्ये जे ठार मारण्याचा प्रयत्न दरोडा जबरी चोरी अशा गंभीर गुन्हे आहेत आणि देवळी कॅम्प मध्ये इथेही एक जबरी चोरीचा दरोड्याचा गुन्हा त्याच्यावर दाखल आहे एकूण पाच गुन्ह्यांमध्ये पाहिजे असल्याचा आरोपी हा गुंडाविरोधी पथकाने मान्य पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सर यांच्या मार्गदर्शनाखाली त्याला आज रोजी ताब्यात घेऊन उपनगर पोलीस ठाण्याच्या ताब्यात दिल्या आहेत पोलीस अंमलदार विजय सूर्यवंशी अक्षय गांगुडे सुनील आडके भूषण सोनवणे सुनील कवडे प्रवीण चव्हाण गणेश भागवत राजेश राठोड आदींनी ही कारवाई केली आहे प्रतिनिधी गुड्डू शेख दिशा न्यूज नाशिक